नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. Maharashtra KUSTI या यूट्यूब चॅनलवर सर्व कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन, पैलवान व वस्ताद मंडळींचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्र कुस्ती मैदानांपैकी एक भव्य मैदान बुधवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चंदननगर, खराडी, पुणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे आयोजलेले आहे. श्री काळभैरव देवाचा उत्सव निमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान येथे होणार आहे. महाराष्ट्रामधील सर्व नामांकित पैलवान या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्रच नव्हे, भारतातील सर्व अव्वल दर्जाचे पैलवान या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. भव्य दिव्य असे या मैदानाचे आयोजन केलेले आहे. या मैदानासाठी होणाऱ्या टॉप लेव्हलच्या कुस्त्या पुढील प्रमाणे असतील. नंबर एकला होणारी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान Sikandar Shaikh, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पंजाब केसरी पैलवान प्रिन्स कोहली, तीन लाख एक्कावन्न हजार रुपये इनाम. नंबर दोनला होणारी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय आखाडा पुणे विरुद्ध हिंद केसरी पैलवान गौरव मच्छावरा पंजाब, दोन लाख एकाहत्तर हजार इनाम. नंबर तीनला होणारी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान Mauli कोकाटे, हनुमान आखाडा विरुद्ध हिंद केसरी पैलवान jassapatti पंजाब, दोन लाख एक्कावन्न हजार इनाम. नंबर चारला होणारी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान विशाल भोंदू, भारत केसरी हरियाणा, दोन लाख एकवीस हजार रुपये इनाम. नंबर पाचला उपमहाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ पुणे विरुद्ध मध्य प्रदेश केसरी पैलवान गौरव. नंबर सहाला दादा शेळके, आंतरराष्ट्रीय आखाडा पुणे विरुद्ध पैलवान युधिष्ठिर, राष्ट्रीय विजेता हरियाणा. उपहिंद केसरी पैलवान तुषार डुबे, आंतरराष्ट्रीय आखाडा पुणे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालीम पुणे, एक लाख अकरा हजार रुपये इनाम. पैलवान सुदर्शन कोतकर, महाराष्ट्र चॅम्पियन नगर विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोटे सांगली, एक लाख इनाम. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान समीर शेख, हनुमान आखाडा विरुद्ध पैलवान गौरी मच्छावरा पंजाब, पंच्याहत्तर हजार रुपये इनाम. पैलवान जयदीप पाटील, आंतरराष्ट्रीय आखाडा पुणे विरुद्ध कर्नाटक केसरी पैलवान सुनील फडतरे, शिवरामदादा तालीम, एकाहत्तर हजार रुपये इनाम. पैलवान बाळू बोडके, आंतरराष्ट्रीय आखाडा पुणे विरुद्ध पैलवान हनुमंतपुरी, शिवरामदादा तालीम, एकसष्ट हजार रुपये इनाम. महाराष्ट्रातील कुस्ती मैदान बघण्यासाठी आत्ताच Maharashtra KUSTI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.